नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
अशोका शाळेच्या स्कूल बसने टू व्हीलरला दिली धडक, सुदैवाने चिमुकलीचा वाचला जीव. दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजण्याच्या सुमारास अशोका शाळेची बस क्रमांक एम एच पंधरा जी सी चौऱ्याऐंशी शून्य चार या बसने टू व्हीलर एम एच पंधरा ई सी चोवीस शहाण्णव या मोटरसायकलला धडक दिल्याने वडील व चिमुकली खाली कोसळले. ही घटना भारतनगर आडगाव शिवार जत्रा चौक जवळ साई मंदिर समोर घडली. चिमुकलीस वडील शाळेत सोडण्यासाठी जात असताना ही घटना घडली आहे. आजूबाजूतील रहिवाशी जमा होऊन अशोका बस चालकाच्या हलगर्जीपणाने मोटरसायकल यास जोरदार धडक दिल्याचं दिसून आलं. त्यानुसार आजूबाजूचे सर्व धावून आले, परंतु ड्रायव्हर यांनी टॉमी घेऊन त्यांच्या अंगावर धावून गेले. त्या क्षणी आडगाव पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांना फोन केला असता घटनास्थळी ताबडतोब आडगाव येथील कर्तव्यदक्ष पोलीस स्टेशन येथील कर्मचारी अधिकारी उपस्थित झाले व पुढील होणारी घटना टळली. पुढील तपास आडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी करत आहेत. या क्षणी जागतिक न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक आर टी आहेर यांनी झालेल्या घटनेबद्दल विचारपूस केली असता दिलेल्या प्रतिक्रिया चिमुकलीचे वडील व चिमुकली व आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी दिलेल्या आहेत.
नमस्कार. आज आपल्या आपण आज श- आपल्या मुलीला शाळेत घेऊन जाताना आपल्याला कोणत्या म्हणजे कोणती बस होती, कोणत्या शाळेची बस होती ती?
अशोका युनिव्हर्सलची बस होती.
हां.
मी सकाळी आठच्या दरम्यान तिला शाळेत घेऊन जात असताना टर्नवर त्यांनी लेफ्ट उडवलं मला.
हं.
अं, मुलीला थोडंफार खरचलं आहे आणि माझ्या हाताला थोडंसं लागलेलं आहे पण. आणि दुसरी गोष्ट, तो जो ड्रायव्हर होता तो परत तांबी घेऊन मारायला आला. हं, आणि लोक बाजूचे आल्यामुळं ते हे थोडं टळलं आणि त्यांची एवढी दादागिरी असताना सुद्धा त्यांचे आ, वरिष्ठ येऊन त्यांचीच बाजू घेत होती.
कोणत्या शाळेची बस होती ती आपली?
अशोका युनिव्हर्सिटी.
अशोका युनिव्हर्सिटी. पण आपण पोलीस स्टेशनला तक्रार दिली का?
द्यायची आता तक्रार.
पण तक्रार येऊन गेलेत का?
पोलीस येऊन गेले. हां, ना, ताबडतोब आले.
ताबडतोब आले का उशीर आले? धन्यवाद. तर काय सांगाल तुम्ही, बोला, काय झालं?
इथं शाळेची सकाळची वाहतूक चालू असताना ह्या कॉर्नरच्या रस्त्याला जाम असते, त्याच्यामुळं थोडे धक्के लागले गेले मोटरसायकलची.
शंभर नंबरला तसं सांगतोय.
मुलगी वाचली बिचारीची, आलं लक्षात? त्याच्या दोघांच्या चुका आहे.
नाही नाही.
समोर कॉलनीवाल्याच्या गाड्या नेहमी रस्त्यावर उभ्या राहतात आणि शाळेच्या गाड्यावाल्यांना घाई असते, ते बी स्पीडनं चालतात. त्यांनी स्पीड लवकर निघून स्पीडनं चालू नये. ते बी आमचेच मुलं वाहतात, ते काय आमचे दुश्मन नाही.
तुम्ही काय सांगा, ड्रायव्हर कोण आहे? ड्रायव्हर काय नेमकं?
या बाजूला एल का उभी होती, त्यांची गाडी काय दिसली नाही मला.
बरं, ते तुम्ही कोणत्या शा- शाळेची गाडी ती?
अशोका, मोठी मोठी.
अशोकाची.
हो,
ते थोडंसं गाडी तुम्ही फार फास्ट चालवतो म्हणे, असं लोकांची तक्रार आहे.
गाडी चाळीसचा स्पीड ब्लॉक आहे अजून बघून.
स्पीड नाही, स्पीड स्पीड नाही नाही स्पीड स्पीड जरी ब्लॉक असला पण तुम्ही कॉर्नरला सुद्धा चाळीसच्या स्पीडने चालवता असं कळतंय लोकांना.
तुम्ही लेट असाल, बॉम्बच्या
नाही, चाळीसच्या स्पीडने कसं काय चालू शकते गाडी?
नाही, मग आता एवढं-
टर्नला होय ना, टर्नला कशी काय चालणार हो?
मग आता काय काय करणार तुम्ही आता?
आहे त्यांना आहे.
तुम्हाला सांगते मी.
बोल.
माझे मिस्टर माझ्या मुलीला घेऊन शाळेत चालले होते. ते ह्या साईडने चालले होते.
इकडं पहा, इकडे, इकडे, दाखवा, ही पहा.
ती जर आज पडली असती, तिच्या जीवाला काय झालं असतं? त्यांनी भरून दिलं असतं का माझ्या मुलीला? आणि हे शिवाय रॉड काढून माझ्या मिस्टराला मारायला आले होते. रॉड कुठे दाखवा बरं, हा रॉड किती मोठा रॉड आहे.
काय रे भाऊ, का रोड काढला होता?
हा?
त्यांनी मला आले आले डायरेक्ट मारायला दगड मारायला आणि दगड मारायला चालू केलं त्यांनी लगेच.
आले, आले, मारलं, का मारलं? माझा नवरा एवढा जोरात पडला, माझी पोरगी एवढी पडली.
दगड मारायला चालू केलं त्यांनी.
मग द- कोणी माणूस रागाने काहीतरी करणार ना.
नाही नाही गाडीला ऍक्सिडेंट केलं, तुझ्या पाया पडते.
दगड मारायला चालू केलं. हं? दगड मारू राहिले गाडीला ते direct.
कुठं दगड मारले?
मुलगी
तू रॉड घेऊन यायला तिकडून.
पहिले कुणी केलं?
प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.